सोबत टाळ्या. असे कैक वैरी अचंबित केले, असे कैक वैरी अचंबित केले, रूढीच्या नीतीला रे तू चकित केले. रूढीच्या नीतीला रे तू चकित केले, रूढीला नीतीला रे तू चकित केले. चाललो आम्ही पण शिखर वैभवाला, चाललो आम्ही पण शिखर वैभवाला, गरज आज नाही कोणाची आम्हाला. ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटील ना वाडा ना गाव पाहिजे, पाहिजे, पाहिजे. चला, तुमच्या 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 आणि मागचे आणि बाजूचे, तुमच्या रक्तामधला कोण पाहिजे? अरे होता तो बापाचा बाप आणि राहीन बापाचा बाप, जब तक सूरज चांद रहेगा. म्हणून म्हणायचं तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण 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 तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, सगळ्यांच्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या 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 रक्तामधला भीमराव पाहिजे. जय भीम.
आणि यानंतर नव्याने काही पाहुणे देखील इथे उपस्थित झालेले. पुन्हा एकदा या रंगमंचावर धमाल करण्यासाठी मी बोलवतोय Indian Idol fame Ajay Atul यांचे लाडके गायक प्रतीक. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं. पुन्हा एकदा तुम्हाला नाचायला डोला लावणार आहे आमचे Pratik, Indian Idol fame Pratik. Doctor Babasaheb आंबेडकरांची 134वी जयंती आहे. संपूर्ण जगात जल्लोष साजरा होतोय, सांस्कृतिक महोत्सव साजरा होत आहेत आणि आज एक महोत्सव तुमच्या या बदलापूरमध्ये आणि आपल्या सोबत आहेत महाराष्ट्राचे दिग्गज कलाकार. थोड्या वेळाने कॉमेडी एक्सप्रेस फेम महाराष्ट्राचे लाडके अभिनेते आशिष पवार आणि कमलाकर सातपुते देखील इथे तुम्हाला हसवण्यासाठी येणार आहे, तेव्हा त्यांचं देखील या रंगमंचावर स्वागत आहे. असे अनेक दिग्गज कलावंत आज इथे उपस्थित झाले आहेत, पण तत्पूर्वी आपण पाहूया आपल्या सोबत आहेत Indian Idol fame Pratik. Ajay Atul महाराष्ट्राचे लाडके संगीतकार आणि अर्थातच आज या रंगमंचावर आपल्या सोबत आहेत हास्य जत्राचे संगीतकार अमीर हडकर. यांच्यासोबत आज आपण हा कार्यक्रम इथे बघतो आहोत. आणि अर्थातच उत्तम सादरीकरण, उत्तम वादक कलावंत आणि खास तुमच्यासाठी एका वेगळ्या शैलीत इथे गाणे घेऊन येत आहेत इंडियन आयडल फेम प्रतीक.
चेक, थोडं लाऊड करा दादा. आदरणीय दिनकरजी शिंदे यांचं गाणं माझे अंकल आपल्या समोर सादर करतो. आज ते हयात नाही. बनाया देश का संविधान, उसी का नाम आंबेडकर. बढ़ाई पंचतंत्र की शान, उसी का नाम आंबेडकर. शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. बनाया देश का संविधान, उसी का नाम आंबेडकर. अरे बढ़ाई पंचतंत्र की शान, उसी का नाम आंबेडकर. अरे सोना देखो, उसी का नाम आंबेडकर. अरे बचाई गांधी जी की जान, उसी का नाम आंबेडकर, उसी का नाम आंबेडकर, नाम आंबेडकर. अरे तुझा र गांधी, अरे तुझा र गांधी, 10, 20, 50, तुझा र गांधी 10, 20, 50, 100, 500, त्या 2000च्या नोटीत.